मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता जो तुम्ही व्हिडिओच्या जो स्टार्टिंगला व्हिडिओ बघितला, हा व्हिडिओ सध्याला इंस्टाग्राम रीलवरती खूप ट्रेंडवरती चालू आहे. असाच व्हिडिओ तुम्ही बनवून अपलोड केला तर तुमचे पण लाईक फॉलोअर्स वाढू शकता आणि व्हिडिओ व्हायरल व्हायचे खूप चान्सेस आहेत. तर असा व्हिडिओ तुम्ही कसापैकी बनवू शकता तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि असा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला दोन ॲपची गरज पडणार आहे. दोन्ही पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. एकीचं कॅपकट नाव आहे आणि एकीचं दुसऱ्या ॲपचं नाव आहे व्ही पी एन. या दोन्ही पण ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. तिथनं डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम आला तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. यावरती पण मी दोन्ही पण ॲप तुम्हाला इथं दिले देईल, ठीक आहे. तर इथनं जाऊन पण तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. आणि अजून पण तुम्ही मला इंस्टाला फॉलो नसेल केला तर नक्की फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. तुमचे काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी काही बोलायचं असेल किंवा तुम्हाला नेक्स्ट एडिटिंगचा ट्युटोरियल कोणत्या याच्यावर हवा असेल तर ते तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करून कळवू शकता. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइमच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ओके, तर गाईज आपल्याला सगळ्यात पहिले आपलं नेट ऑन करायचं आहे. नेट ऑन केल्याच्या नंतर तुम्हाला व्ही पी एन ॲप सगळ्यात पहिले ओपन करायची आहे. ओपन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल, तर तुम्हाला थोडासा वेट करायचा आणि इथे बघू शकता तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर हे कनेक्ट होईल, थोडासा वेट व्हायचं. ही जी प्रोसेसिंग आहे ही प्रोसेसिंग होईपर्यंत आपल्याला थोडासा वेट करायचा आहे. ही प्रोसेसिंग झाल्याच्या नंतर कॅपकट ॲप्लिकेशनला हे कनेक्शन कनेक्ट होऊन जाईल, ठीक आहे. तर बघू शकता कनेक्ट झालेला आहे. कनेक्ट झाल्याच्या नंतर आपल्याला डायरेक्टली मधल्या बटनावरती क्लिक करायचं आणि बॅक येऊन जायचं. त्यानंतर आपल्याला कट कॅप ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे, ठीक आहे. ओपन केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन, तर इथं तुम्हाला न्यू प्रोजेक्टचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर इथे व्हिडिओचा ऑप्शन येईल आणि दोन नंबरला इथे बघू शकता फोटोचा ऑप्शन दिसत असेल, ठीक आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं फोटोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला इथनं ॲड करायचे, ठीक आहे. तर सिम्पली मी इथनं माझे फोटो ॲड करून घेतो जे माझ्याकडे आहे ते. तुम्ही तुमचे फोटो ॲड करू शकता किंवा ज्यांच्या कोणाचा व्हिडिओ बनायचा असेल त्यांचे फोटो तुम्हाला ॲड करायचे. ओके, तर गाईज मी इथनं माझे काही फोटो ॲड केलेले. फोटो ॲड केल्याच्या नंतर बघू शकता असं लोडिंग येईल. लोडिंग घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता लास्टला जायचं व्हिडिओच्या आणि ते एक ब्लॅ लोगो येऊन जाईल या ॲपचा. तो लोगो तुम्हाला इथनं डिलीट करायचा. डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला खाली ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ॲड ऑडिओच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. इथे बघू शकता यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला एक अट्रॅक्टचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर हा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. याचा सॉन्ग आपल्याला अट्रॅक्ट करायचं आहे, ठीक आहे. सॉन्ग अट्रॅक्ट केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला आता करायचं काय आहे, याला आता आपल्याला बीटनुसार कट करायचे आहे फोटो, ठीक आहे. तर इथं बघू शकता पहिली बीट इथनं सुरुवात होते, आपण थोडंसं प्ले करून बघूया.
तर पहिली बीट इथनं सुरुवात होती, बघू शकता. तर आपल्याला पहिली बीट इथं एक कट द्यायचा, ठीक आहे. सिम्पली इथं बघू शकता इथं क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला स्प्लाइटचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता खाली यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे अशा प्रकारे, ठीक आहे. डबल इथं बघू शकता दुसरी बीट इथं पडते, तर सिम्पली दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, स्प्लाइटवरती क्लिक करायचं आणि याचा पुढला जो बेकारचा पार्ट आहे तो कट करायचा. इथे बघू शकता परत एक बीट पडते. तर अशा प्रकारे तुम्हाला इथनं ज्या बीट दिसत आहे तिथपर्यंत तुम्हाला ठेवायचं आहे आणि समोरील पार्ट कट करायचा आहे. एकदम सोपं आहे आणि तुम्हाला बीट तर दिसतच असेल, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला कट करून टाकायचं आहे, जेवढा बीट दिसत आहे तेवढे तुम्हाला कट मारायचे, ठीक आहे. फोटो जर तुम्हाला कमी पडले तर नंतर तुम्ही परत जास्त फोटो ॲड करू शकता. अशा प्रकारे इथे बघू शकता इथे एक बीट पडते. सिम्पली तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे, स्प्लाइट करायचं आहे आणि समोरील फो फोटो जो आहे तो कट करून टाकायचा, ठीक आहे. परत इथं बीट पडते, बघू शकता. तर आपण सिम्पली इथं बीट पडते, ठीक आहे. तर इथं देऊन घेऊया आणि इथं स्प्लाइटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, समोरचा जो बेकारचा फोटो आहे तो कट करून टाकायचा. एकदम सोपं आहे, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला करून टाकायचं आहे, ठीक आहे. इथनं आपण याला थोडंसं मागच घेऊन टाकूया इथपर्यंत, ठीक आहे. त्यानंतर इथं एक बीट देऊया, ठीक आहे. सिम्पली यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं बघू शकता स्प्लाइटवरती जायचं आहे, याला पण डिलीट करायचं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला कट करून टाकायचं आहे, ठीक आहे. जे समोरचे हे आहे ते मी आता पूर्ण फोटो परफेक्टपणे कट करून घेतो. फोटो परफेक्टपणे ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता पहिल्या फोटोपाशी यायचं, पहिला फोटो फुल स्क्रीन आहे, दुसरा फोटो फुल स्क्रीन नाही, तर तुम्हाला दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण फोटो एकदम फुल स्क्रीन करायचं आहे, ठीक आहे. इथे बघू शकता मी पूर्ण फोटो जे फुल स्क्रीन करून घेतो. आता अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो जे फुल स्क्रीन करून घ्यायचे, ठीक आहे. एकदम सोपं आहे, अशा प्रकारे फुल स्क्रीन करून घ्या, जेवढे पण फोटो असतील तेवढे फोटो फुल स्क्रीन करून घ्यायचे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच नवीन एडिटिंगचे आणि व्हायरल रीलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊनच असतो, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण फोटो जे फुल स्क्रीन करायचे, फुल स्क्रीन केल्याच्या नंतर इथे बघू शकता अशा प्रकारे पूर्ण फोटो फुल स्क्रीन झाल्याच्या नंतर तुम्हाला पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं. इथे तुम्हाला इन ॲनिमेशनचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता डिलीटच्या आधी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. थोडंसं लोडिंग होईल, नेटवर्क जास्त फुल असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आल्याच्या नंतर इथं बघू शकता तीन ऑप्शन दिसत असेल तुम्हाला खाली, ठीक आहे. तर आपल्याला थ्री नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस येऊन जाईल. तर इथे बघू शकता हे दोन ऑप्शन, हे एक नंबर आणि दोन नंबर, यावरतीच आपल्याला हे दोन्हीच यूज करायचे, ठीक आहे. एक नंबर त्याच्यावरती आपल्याला एक नंबरचा द्यायचा आणि इथं बघू शकता दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे, दोन नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे, ठीक आहे. परत तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, एक नंबरचा द्यायचा आहे, ठीक आहे. परत तुम्हाला चार नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं, दोन नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. हे दोन्हीच इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करायचे, एक नंबर आणि दोन नंबर लास्टपर्यंत, ठीक आहे. तर मी सगळे यावरती ॲड करून घेतो आता. तर इथं बघू शकता मी पूर्ण फोटोवरती इफेक्ट ॲड केलेले आणि जे फोटो परफेक्टपणे ॲड झालेले नाही ते तुम्हाला ॲड करायचे. मी तुम्हाला व्हिडिओ प्ले करून दाखवतो की कसा बनलेला आहे.
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला इथे बघू शकता शेअरचा आयकॉन दिसत असेल वरती, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता एक्स एक्सपोर्टचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि हा व्हिडिओ तुम्हाला आता तुमच्या फोनमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा आणि रीलवरती अपलोड करायचा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे तुम्हाला व्हायरल रीलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती किंवा एडिटिंगचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.